एकीकडे दुःख आहे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दोन दिवसांपूर्वी निधन झालं होतं. काल त्यांचा अंत्यविधी झाला. या सगळ्या गोष्टी एकीकडे घडत असताना दुसऱ्या बाजूला राजकारण देखील त्याच्या गतीनं चालूच आहे. राजकारण कधीही कुणासाठी थांबलं नाही आणि थांबणार नाही. त्यामुळं महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद जे आता सध्या खाली आहे, याशिवाय अजित पवारांच्याकडे जी काही मंत्रिपदं होती या सगळ्या मंत्रिपदांचं काय असा प्रश्न होता. आणि आता सध्या एक अशी कन्फर्म बातमी येते आहे की महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी महाराष्ट्राचे पूर्वीचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार ज्या सध्या खासदार आहेत त्यांची निवड होणार आहे, हे जवळजवळ नक्की झालेलं आहे अशी एक कन्फर्म बातमी येते आहे. याबद्दलचा निर्णय उद्या शनिवारी घेतला जाईल. याबद्दल एक मीटिंग देखील होणार आहे. काय काय ठरलं किंवा काय होऊ शकतं याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये बोलूया. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे अजित पवार यांचं एक वगळता आणखी नऊ मंत्रिपदं होती. या मंत्रिपदांच्या मध्ये काय रिशफल होईल, काय होईल हेही ठरेल. पण त्या अगोदर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे एक्केचाळीस आमदार होते त्यापैकी एक आता अजित पवार सोडून उरलेले चाळीस आमदारांची एक बैठक उद्या मुंबईमध्ये होईल. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा जो गटनेता आहे त्याची निवड केली जाईल. या गटनेतेपदी मोस्ट प्रॉबेबली सुनेत्रा पवार यांचीच निवड होईल असं सांगितलं जातंय, जी कन्फर्म आहे. कारण आजची जी मीटिंग झाली, आज, आज राष्ट्रवादी काँग्रेसचे जे महत्त्वाचे नेते होते या सर्व नेत्यांची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन त्यांनी त्यांची भेट घेतली, आपल्या पक्षाची भूमिका सांगितली. आणि या मीटिंगमध्ये प्रफुल्ल पटेल होते, छगन भुजबळ होते, सुनील तटकरे होते, याशिवाय धनंजय मुंडे होते. सगळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे महत्त्वाचे नेते इथं उपस्थित होते. या सगळ्या नेत्यांनी म्हणून एकच सांगितलं की या ठिकाणी सुनेत्रा पवार यांची निवड केली जावी उपमुख्यमंत्रीपदी, जेणेकरून हे राजकारण असंच कंटिन्यू राहील. यामध्ये आणखी काही नेत्यांची नावं देखील पुढे येत होती, या नेत्यांचा देखील विचार केला जाऊ शकत होता. या सगळ्या चर्चा होत्या, कारण अजित पवारांचा फक्त दोनच दिवसांपूर्वी अठ्ठावीस तारखेला मृत्यू झाला आणि या सगळ्या गोष्टींची चर्चा लगेचच होणं योग्य सुद्धा नव्हतं. त्यामुळे या गोष्टी काही दिवस आणखी थांबतील असं वाटत होतं. पण असं सगळं होता वाटत असतानाच उद्याच या गोष्टीचं काहीतरी कन्फर्म केलं जाईल आणि लगेच पुढच्या एकच दिवसात म्हणजे या रविवारपर्यंत महाराष्ट्राला नव्या आणि पहिल्या उपमुख्यमंत्री मिळतील ज्या महिला असतील. त्यामुळं सुनेत्रा पवार या कदाचित महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री असतील आणि त्यांचा शपथविधी रविवारी होऊ शकतो. अत्यंत साधेपणानं हा विधी पार पाडला जाईल असं देखील समजतंय. महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री कोण होणार याचा निर्णय हा पवार कुटुंबियांच्याकडून घेतला जाईल असं म्हटलं जात होतं, कारण या पद्धतीचा निर्णय घेण्याचा अधिकार या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व ज्या घराण्याकडे आहे त्या घराण्याकडूनच घेतला गेला पाहिजे असं प्रत्येकाचं मत होतं. यामध्ये अनेक लोकांची नावं होती, जसं सुनेत्रा पवारांचं नाव सर्वात आघाडीवर होतं. याशिवाय पार्थ पवार, जय पवार यांची नावं देखील चर्चेत होती. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसचे जे दुसऱ्या फळीचे नेते आहेत, ज्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल आहेत, छगन भुजबळ आहे, यांची देखील नावं चर्चेत होती. पण एक गोष्ट मात्र इथं अनेकांना क्लिअर आहे की दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला अशा पद्धतीचा मान मिळणं किंवा ते एक नेतेपद मिळणं हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दुफळीचे चिन्ह ठरतील. त्यामुळं अशी शक्यता अनेकांनी नाकारली आणि अखेर सुनेत्रा पवारांनाच हे उपमुख्यमंत्रीपद दिलं जातंय, कारण दुसऱ्या कुणालाही असं उपमुख्यमंत्रीपद मिळालं असतं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दुसऱ्या फळीमध्ये आणि एकूण ते त्यांचे चाळीस आमदार आहेत या सर्वांच्या मध्ये एक अंतर्गत वाद निर्माण झाला असता आणि तो व्हायला नको म्हणूनच पवार घराण्यातल्याच कुणाला तरी उपमुख्यमंत्रीपद केलं जावं, गटनेतेपद दिलं जावं अशी सध्या चर्चा होते आहे. यामध्ये आणखी एक शक्यता आहे की अर्थमंत्रीपद कुणाला मिळणार, कारण महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांच्याकडेच म्हणजे अजितदादांच्याकडेच अर्थमंत्रीपद देखील होतं. पुढच्याच महिन्यात महाराष्ट्राचं बजेट देखील मांडलं जाईल. एक तारखेला आता देशाचं बजेट मांडलं जाईल. त्यामुळं अर्थमंत्रीपद हे अत्यंत महत्त्वाचं सेन्सिटिव्ह असं पद राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कुणाला मिळणार हा देखील प्रश्न आहे. याच्याबद्दल देखील निर्णय उद्याच घेतला जाऊ शकतो. पण तुर्तास असं समजतंय की देवेंद्र फडणवीसांनी या अर्थमंत्री पदाबद्दल अजून काहीही ग्रीन सिग्नल दिलेला नाही. कदाचित अर्थमंत्री पदाच्या बदल्यात एखादं दुसरं मंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसला सोडलं जाईल आणि अर्थमंत्रीपद भारतीय जनता पक्षाकडे जाईल, किंवा जर राष्ट्रवादी काँग्रेसलाच हे मिळालं तर तसं अर्थमंत्रीपद मिळण्याची शक्यता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हसन मुश्रीफ वगैरे अशा एखाद्या नेत्याला मिळण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. हे सगळं होत असताना आणखी काही चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात काही दिवसांपासून होत होत्या की राष्ट्रवादी काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होणार आणि या आठ तारखेला तो निर्णय घेतला जाणार होता. अर्थात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी आतापर्यंत हे सांगितलंय की आठ तारखेला अजितदादा निर्णय घेणार होते, सात तारखेला अर्थात पंचायत समिती जिल्हा परिषदांचा निकाल लागेल आणि त्यानंतर हा निर्णय होणार होता. पण आता अजितदादा इथं नसताना कुणीही हा निर्णय घेऊ शकत नाही. तसा निर्णय घेण्याची कपॅसिटी कुठल्याही नेत्यामध्ये नाही. अर्थात शरद पवार दुसऱ्या बाजूला असले तरी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते म्हणून अजित पवारांनीच हा निर्णय घ्यायला पाहिजे होता, त्यांनी तो घेतला नाही. आता दुसऱ्या फळीतील नेते किंवा त्यांचं कुटुंब हा निर्णय घेऊ शकेल का याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे हा निर्णय कदाचित लांबणीवर पडेल आणि आणखी काही महिने किंवा आणखी काही वर्ष देखील ही गोष्ट घडताना पाहायला मिळेल की नाही हे सांगता येत नाही. त्याच्यामागे इतरही अनेक कारणं आहेत, जशी कौटुंबिक आहेत तशी राजकीय आहेत. या सगळ्या गोष्टींच्यामुळे ही गोष्ट तुर्तास होताना दिसणार नाही असं देखील समजतंय. या ठिकाणी इथंच थांबूया. पण एक गोष्ट कन्फर्म झालेली आहे, ती म्हणजे महाराष्ट्राच्या पुढच्या उपमुख्यमंत्री असतील सुनेत्रा पवार. या निवडीबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.